तू शोधून सापडलेला आहे. लाखो आत्म्यांमधून मी तुला निवडलं आहे, पण तूही मला मनापासून निवडलंस का? हाच प्रश्न आज तुझ्या आयुष्याचं रहस्य आहे. तू वारंवार विचारतोस, का माझीच परीक्षा घेतो तू? कारण ज्याला हे प्रश्न पडतात तोच माझ्या सर्वात जवळचा असतो. कारण जो सहतो तोच खऱ्या अर्थाने शिकतो, जो पडतो तोच उभा राहणं शिकतो. मी पाहतोय तुझा प्रत्येक प्रयत्न, मी ऐकतोय तुझं प्रत्येक शांत मागणं. लोक जळतात तुझ्यावर, तुला समजून घ्यायच्या ऐवजी तुला बोलतात, कारण तुझं तेज त्यांच्या अंधारावर प्रकाश टाकतंय. पण तू का डगमगतोस? मी तुला सांगितलं, कर्म करत राहा, फळांची चिंता करू नकोस, सर्व काही योग्य वेळी घडेल. आज जे बी तू पेरलं आहेस त्याचं फळ तुला वेळ आली की मिळेल, आणि जेव्हा मिळेल तेव्हा ते तुझ्या कल्पनापेक्षा खूप मोठं असेल. पण लक्षात ठेव, सगळं काही तुझ्यामुळेच घडत नाही. ज्यांच्यावर शंका वाटते त्यांच्यापासून दूर राहा. प्रत्येक गोड बोलणाऱ्या मागे खरेपण असतंच असं नाही, प्रत्येक मैत्रीत श्रद्धा असतेच असं नाही. म्हणून सतर्क राहा, सजग राहा. मला माहीत आहे तू थकला आहेस, पण बाळा मी आहे ना. तुझ्या प्रत्येक अश्रूची किंमत माझ्यासाठी अनमोल आहे. तू जेव्हा पडशील मी तुला उचलणार, तू जेव्हा रडशील मी तुझा आधार बनणार. समय बदलेल, तुझं संयमच तुझं बळ बनेल. तू जेव्हा लहान यशाचं स्वागत करशील तेव्हा मी तुला दोन महान विजयांकडे घेऊन जाईन. हे फक्त तुझ्यासाठीच राखते आहे. मी फक्त एक वचन मागतो, स्वतःच्या मनाचा आवाज ऐक. मी तुझ्या आत आहे, तुझा आवाज माझ्यापर्यंत पोहोचव. माझ्या आशीर्वादाशिवाय एकही पान हलत नाही. आणि जेव्हा मी तुला निवडलं त्याचा अर्थ असा की तुझ्यात काहीतरी विशेष आहे. अंधारातही झळकणारा प्रकाश.
आपलं कर्म, आपली करुणा, आपलं मन निर्मळ ठेव. तुझा प्रवास कठीण आहे, पण मी तुझा तिसरा रक्षक आहे. तू एकटा नव्हतास आणि कधीच एकटा राहणार नाही. जे दूर जातात त्यांना जाऊ दे. जे समजून घेत नाहीत त्यांच्यावर वेळ वाया घालू नकोस. तुझ्या मार्गावर ठाम राहा. मी तुझ्या प्रत्येक पावलावर आहे. मी तुझ्याशी वचन मागतो, तुझ्या आत्म्याची शुद्धता कधीही सोडू नकोस. जे तुला सोडतील त्याचंही भलं होईल, पण तुझा मार्ग वेगळा आहे. आणि जेव्हा तू पुन्हा उभा राहशील, संपूर्ण जग तुझ्यामध्ये शिवाचं रूप पाहिल. जय शिव शंभो. जर हा संदेश तुझ्या मनाला भिडला असेल तर कमेंटमध्ये लिहा, मी शिवाचा अंश आहे आणि मी तयार आहे. हा संदेश तुझ्या कुटुंबात आणि मित्रांपर्यंत पोहोचव, जेणेकरून शिवाचं हे दिव्य वचन प्रत्येक शोधणाऱ्या आत्म्यापर्यंत पोहोचेल.